पुणे म्हाडाची जी 4186 घरांची जी लॉटरी निघालेली आहे, त्यामधील आता जे 30 नोव्हेंबर आहेत ते आता मुदत संपलेली आहेत. MHADAच्या लॉटरी जे पोर्टल आहेत त्या पोर्टलवरती सुद्धा हाऊसिंग MHADA या पोर्टलवरती ही माहिती अपडेट झालेली आहे. या आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत, किती अर्जदारांनी अनामत रक्कम भरलेली आहे त्याची माहिती आपण पाहणार आहोत. पोर्टलवर सुद्धा माहिती अपडेट झालेली आहे आणि सोशल मीडियावरती जे बातमी आलेली आहे त्याच्यावरती सुद्धा ही माहिती आपण पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला असेच सिडको आणि MHADA लॉटरीचे जे हेल्पफुल व्हिडिओ आहेत त्याची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत असते. 4186 घरांच्या लॉटरीमध्ये जे पुणेमधील जे प्राईम लोकेशन आहेत, पिंपरी चिंचवडमधील प्राईम लोकेशन आहेत, असे हे यांना खूप उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. 15% सर्वसमावेशक योजना, 20% सर्वसमावेशक योजना या पुणे MHADA लॉटरीला 2 वेळा प्रतिसाद मिळालेला आहे, ज्यामुळे ज्यांचे अपूर्ण राहिलेले अर्ज ते त्यांनीसुद्धा आपले अर्ज पूर्ण केले आणि अनामत रकमेसह हे अर्ज पूर्ण सबमिट केलेले आहे. काहींचे डोमेसाईल प्रॉब्लेम होता, काहींचं कास्ट सर्टिफिकेट प्रॉब्लेम होता, काहींचं इन्कम सर्टिफिकेट, काहींचं इन्कम टॅक्स रिटर्न, हे सर्व जे समस्या होत्या त्या आता मोस्ट ऑफ सर्वांच्या समस्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे सर्वांचे फॉर्म आता सबमिट झालेले आहेत, कारण की या लॉटरीला जवळपास 2 महिने आपल्याला फॉर्म भरण्याची ही मुदत मिळालेली होती. आता आपण ज्या MHADAच्या पोर्टलवरती जाऊ आणि MHADAच्या पोर्टलवरती जी अपडेट माहिती झालेली आहे त्याची माहिती पाहू. या लॉटरीचा पहिला ड्रॉ कधी लागणार आहे, सेकंड ड्रॉ कधी लागणार आहेत, त्यानंतर या लॉटरीचा निकाल कधी लागणार आहेत आणि रिफंड केव्हापासून सुरू होणार आहे आणि जी सोशल मीडियावरती जी बातमी आलेली आहे आतापर्यंत किती अर्ज आले त्याची पण माहिती पाहणार आहोत. तर चला आपण त्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला असे हेल्पफुल व्हिडिओ जे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं या यूट्यूब चॅनलवरती आपलं काम असते. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. MHADA लॉटरीचे जे पोर्टल आहे त्याच्यावरती ही बातमी बघा, येथे पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की या ॲप्लिकेशनला 11 सप्टेंबर 2025ला सुरुवात झालेली होती. परत 11 सप्टेंबर 2025ला तुम्हाला स्टार्ट करायचं होतं ऑनलाईन फॉर्म भरणे. त्यानंतर 30 नोव्हेंबर म्हणजे काल ह्या ॲप्लिकेशन आता ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी मुदत संपलेली आहे 30 नोव्हेंबर 2025. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं होतं NEFT RTGS 1 December 2025. त्यानंतर तुम्हाला जो पहिला ड्रॉफ लागणार होता 19 डिसेंबर 2025, म्हणजे येणाऱ्या 19 तारखेला डिसेंबरमध्ये पहिला ड्रॉफ लागणार आहे. त्यानंतर फायनल ड्रॉफ हा 23 डिसेंबरला लागणार आहे आणि या लॉटरीचा रिझल्ट हा 27 डिसेंबर 2025ला होणार आहे, ज्यांनी पुणे MHADA लॉटरीमध्ये अर्ज केलेला असेल. आणि 27 डिसेंबरच्या नंतर म्हणजे 10 जानेवारीला ज्यांनी पेमेंट केलेलं आहे पण ज्यांना घर लागलेलं नाही, EMD amount ही 10 जानेवारीच्या नंतर ही आपापल्या अकाउंटवरती रिफंड येण्यासाठी सुरुवात होणार आहे. ही सर्व माहिती जे MHADAचं पोर्टल आहे तेथेही अपडेट झालेली आहे.
मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारपर्यंत 4186 घरांसाठी 2,47,098 जणांनी अर्ज भरले आहेत. तर यातील 2 लाख अर्जदारांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केलेले आहेत. एका घरामागे 40हून अधिक अर्ज दाखल झाले असून हा प्रतिसाद चांगला असल्याचे मंडळाने स्पष्ट केलेले आहे. दरम्यान संगणकीय पद्धतीने अनामत रकमेसह अर्ज दाखल करण्याची मुदत शनिवारी रात्री 11:59 वाजता संपणार आहे. तरी RTGS NEFTद्वारे अनामत रक्कम भरून अर्ज सादर करण्याची मुदत सोमवारी बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत आहे. त्यामुळे या सोडतीसाठी 2 लाखाहून अधिक अर्ज येण्याची शक्यता आहे. या सोडतीला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मात्र सोडत नेमके कधी होणार, सोडतीची तारीख केव्हा जाहीर, याकडे अर्जदारांचे लक्ष लागलेले आहे. त्यानंतर अशी ही बातमी आपण बघितलेली आहे. या बातमीच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू जसं एक पुणे म्हाडा लॉटरीचा हे आणखी एक हेल्पफुल व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.